बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. एफ आर पीच्या कायद्यात मोडतोड करून तीन टप्प्यात एफ आर पी देण्याचा शासन निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं रद्दबादल ठरवलाय. एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसच्या शासन निर्णयाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सरकारसह साखर कारखानदारांना चपराक बसली असून शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. राज्य शासनानं उसाच्या एफ आर पीच्या कायद्यात बदल करण्याचा निर्णय दोन हजार बावीस साली घेतला. त्यानुसार शेतकऱ्यांना तीन टप्प्यात एफ आर पी देण्याची तरतूद करण्यात आली. मात्र एक रकमी एफ आर पीवर स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम राहिली. वेळोवेळी मोर्चे, आंदोलनं झाली, पण एकमेकांच्या कोर्टात चेंडू टोलवणं आणि आश्वासनाच्या पलीकडं शेतकऱ्यांच्या पदरी काहीच पडलं नाही. शासनाकडून दाद मिळत नाही हे लक्षात आल्यावर माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. एफ आर पीचा कायदा केंद्र शासनानं केला. या कायद्यात बदल करण्याचा किंवा कायद्याची मोडतोड करण्याचा अधिकार राज्य शासनाला नाही. राज्य सरकारनं बेकायदेशीररित्या एफ आर पीच्या कायद्याची मोडतोड केल्याचं याचिकेत म्हटलं होतं. राज्य शासनाच्या वतीनं महाभियोक्ता बिरेंद्र सराफ यांनी शेतकरी विरोधात भूमिका मांडली, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी भक्कमपणे बाजू मांडली. मुंबई उच्च न्यायालयानं शेतकरी संघटनेचा युक्तिवाद ग्राह्य धरत एफ आर पीच्या कायद्यात बदल करण्याचा महाराष्ट्र सरकारचा एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा निर्णय रद्द केला. त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय, अशी प्रतिक्रिया माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली.
हा फार मोठा दिलासा. गेल्या अनेक वर्षापासून ही पद्धत महाराष्ट्रामध्ये चालू होती, पण मध्येच उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच्यामध्ये बदल केला गेला आणि तुकड्या तुकड्यानं शेतकऱ्याला एफ आर पी द्यायचा अशा प्रकारचा हा बदल होता. कारखानदारांच्या दबावाला बळी पडून महाराष्ट्र सरकारनं हा निर्णय घेतलेला होता, परंतु पुन्हा एकदा न्यायालयामध्ये जाऊन आम्ही या सगळ्या साखर कारखानदारांना चारी मुंड्या चीत केलेला आहे.